शेकडेवारी किंवा percentage हा गणितातील एक असा भाग आहे जो आपल्याला शालेय जीवनात किंवा परीक्षेला उपयोगी पडतोच, परंतु तसेच दैनंदिन जीवनात देखील उपयोगी पडतो. तर आपण या लेक्चरमध्ये शेकडेवारी किंवा percentage बद्दल पूर्ण माहिती बघणार आहोत, तरी हा व्हिडीओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Nikam's Gurukul. तर जास्त वेळ न घालवता सुरू करूया. सर्वप्रथम शेकडा म्हणजे काय, तर एखादी संख्या जर असेल, एखाद्या संख्येचा शंभर मधून किती भाग आहे ही सांगणारी पद्धत म्हणजे शेकडा. उदाहरणार्थ जर तुम्हाला एका विषयात दोनशे पैकी पन्नास गुण मिळाले तर हेच गुण शंभर पैकी किती पडतात हे काढणं म्हणजे आपलं झालं शेकडेवारी. शेकडेवारी म्हणजे काय, एखाद्या संख्येचे शंभर पैकी मिळालेली संख्या. तर याची आपण पूर्ण माहिती पुढे बघू. सूत्र याचं काय आहे, शेकडेवारीचं सूत्र काय, तर आपल्याला मिळालेलं मूल्य छेद एकूण मूल्य एकूण मूल्य गुणिले शंभर. हे एक सूत्र आहे, भरपूर महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. शेकडेवारीचं सूत्र काय, मूल्य छेद एकूण मूल्य गुणिले शंभर. सुरुवातीला समजणार नाही, पण पुढे नक्की समजेल उदाहरणावरून. तर शेकडा हे कशाने दर्शवतात, तर शेकडा हे या चिन्हाने दर्शवतात. शेकडा हे या चिन्हाने दर्शवतात. जर आपल्याला म्हटलं पंचवीस टक्के, पंचवीस टक्के किंवा पंचवीस ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट, तर याचा अर्थ काय असतोय, तर पंचवीस आहे तसं आणि या टक्क्यांबद्दल काय येणार, छेद शंभर. म्हणजे आपण काय करू शकतो, पंचवीस टक्के याचा अर्थ काय असतो, पंचवीस छेद शंभर. जर यांचा भाग घालवला तर काय येणार आहे, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर, एक छेद चार. महत्वाचे रूपांतरे, जर तुम्ही हे लक्षात ठेवला तर प्रत्येक वेळी तुम्हाला पन्नास टक्के, दहा टक्के, पंचवीस टक्के काढायची गरज लागणार नाही. तुम्ही डायरेक्ट किंमत भरू शकता. पन्नास टक्के म्हणजे काय असतं, एक छेद दोन असतं. आता हे कसं येतं समजून घ्या. पन्नास टक्के म्हणजे काय, पन्नास छेद शंभर. यांचा भागाकार केला आपण, शून्य शून्य कॅन्सल, पाच एके पाच, पाच दुने दहा, म्हणजे किती आलं, एक छेद दोन आलं. पन्नास टक्के म्हणजे काय, एक छेद दोन. दहा टक्के, दहा टक्के म्हणजे काय येणार, दहा टक्के बरोबर दहा टक्क्यांबद्दल काय येणार, छेद शंभर, शून्य शून्य कॅन्सल, शिल्लक काय राहिलं एक छेद दहा. सेम आता बारा पॉईंट पाच टक्के, बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे काय, बारा पॉईंट पाच टक्के बरोबर बारा पॉईंट पाच छेद शंभर. या पॉईंट बद्दल आपण छेदस्थानी एक शून्य वाढवणार, किती येणार, एक हजार.
यांचा भागाकार केला, पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चौक शंभर, शिल्लक किती राहिलं पाच छेद चाळीस. परत भागाकार केला, पाच एके पाच पंचाट्टे चाळीस, म्हणजे किती आलं बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे एक छेद आठ. सेम दहा टक्के म्हणजे एक छेद दहा, पंच्याहत्तर टक्के म्हणजे तीन छेद चार, पंचवीस टक्के म्हणजे एक छेद चार, वीस टक्के म्हणजे एक छेद पाच, तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के म्हणजे एक छेद तीन, सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के म्हणजे दोन छेद तीन. ठराविक किती आहेत मोजून आठ आहेत, लक्षात ठेवावं लागणार, नाही ठेवला तरी चालेल. अशा सोप्या पद्धतीने आपण काढू शकतो. आता आपण जे शेकडेवर शिकणार आहे, जे percentage शिकणार आहे, त्याचा उपयोग कुठे कुठे होतोय हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण याचा भरपूर ठिकाणी उपयोग होतोय. तर कुठे कुठे होतोय, तर जर आपण नफा तोटा काढताना याचा उपयोग होतो, सूट काढताना उपयोग होतो, गुण वाढवणे किंवा कमी करणे यावरचे प्रश्न असतील त्यामध्ये देखील याचा उपयोग होतो, गुणोत्तरात वाढ किंवा घट झाली हे काढण्यासाठीही उपयोग होतो, तसेच परीक्षेतील गुण विश्लेषण याचा देखील उपयोग होतो. आपण टक्केवारी काढतो, किती टक्के पडलेत काढतो, याच्या आधारेच काढतो. आता आपण कसं कसं काढायचं हे पूर्ण बेसिक पासून बघू. तर प्रश्न पहिला, प्रश्न पहिला काय आहे, सहाशे पैकी चारशे वीस गुण मिळाले तर टक्केवारी किती? सर्वप्रथम आपलं सूत्र काय आहे, सूत्र काय आहे, मूल्य छेद एकूण मूल्य, एकूण मूल्य गुणिले शंभर बरोबर. आता एकूण मूल्य आपल्याला माहिती आहे, एकूण गुण किती आहेत सहाशे, कारण सहाशे पैकी म्हणजे हे एकूण गुण असणार आहेत किती आहेत सहाशे, सहाशे पैकी किती पडले चारशे वीस आणि गुणिले शंभर, दोन दोन शून्य दोन शून्य कॅन्सल, सहा एके सहा, सहा गुणिले सात किती येणार बेचाळीस येणार, म्हणजे राहिले किती सत्तर. तर सहाशे पैकी चारशे वीस गुण मिळाले तर शंभर पैकी किती गुण मिळणार सत्तर गुण मिळणार, म्हणजे आपण ह्याला काय म्हणणार सत्तर टक्के. सहाशे पैकी चारशे गुण मिळाले म्हणजे टक्केवारी किती येणार सत्तर टक्के येणार. पुढचा प्रश्न, आठशे रुपयांच्या वस्तूवर वीस टक्के सूट दिल्यास विक्री किंमत किती? सर्वात प्रथम आपले मूल्य काय आहे तर आठशे मूल्य आहे, ठीक आहे. याच्यावर आपण सूट किती देणार आहे वीस टक्क्याची सूट देणार आहे, म्हणजे वीस छेद शंभर. टक्क्यांबद्दल आपण काय घेतलं छेद शंभर घेतलं, शून्य शून्य कॅन्सल दोन्ही, शिल्लक काय राहिलं आठ गुणिले वीस, आठ गुणिले वीस किती आलं आठ दोन्ही सोळा म्हणजे एकशे साठ आलं, म्हणजे आपल्याला एकूण सूट किती मिळाली एकशे साठ सूट मिळाली. सुरुवातीला किंमत होती आठशे रुपये, त्यावर तुम्हाला सूट मिळाली एकशे साठ, तर त्याची विक्री किंमत काय असणार आहे कसं काढणार आपण, सुरुवातीची किंमत आठशे वजा दिलेली सूट एकशे साठ म्हणजे किती येणार शून्य चार चार दोन सहा, सहाशे चाळीस. तर त्याची विक्री किंमत किती आली? सहाशे चाळीस रुपये. म्हणजे पहिला आठशेचं वीस टक्के काढून घेतलं, किती येणार? एकशे साठ आलं. एकशे साठ ही मिळालेली सूट आहे, ती सूट आपण एकूण किमतीतून वजा केली. एकूण किमतीतून वजा केली, आठशे मधून एकशे साठ वजा केलं तर किती येणार? सहाशे चाळीस येणार. पुढचा प्रश्न, बाराशे रुपये वस्तू पंचवीस टक्के नफ्यात विकली तर खरेदी किंमत किती? सर्वात प्रथम वस्तूची किंमत काय आहे? बाराशे रुपये. किती टक्के नफ्यात विकली? पंचवीस टक्के नफ्यात. म्हणजे काय करणार? पंचवीस छेद शंभर टक्के आहे म्हणजे छेद शंभर घेतलं. पहिला आपण बाराशेचं पंचवीस टक्के काढणार, किती येणार? दोन शून्य दोन शून्य कॅन्सल, राहिले किती? बारा गुणिले पंचवीस, पंचवीस गुणिले दोन किती येणार? पन्नास, आठशे आले पाच, पंचवीस एके पंचवीस आणि पाच किती येणार? तीस येणार. म्हणजे किती मिळालं? बाराशेचं पंचवीस टक्के किती आलं? तीनशे आलं. त्यांनी काय म्हटले? बाराशे रुपयाची वस्तू पंचवीस टक्के नफ्यात विकली, म्हणजे नफ्यात विकली म्हणजे बाराशे पेक्षा जास्त विकली. जास्त विकली याचा अर्थ काय होणार? आपण बाराशे मध्ये हे तीनशे मिळवणार. जर कमी तोट्यात विकली असती तर वजा केली असती, नफ्यात विकल्या त्यामुळे अधिक करणार. बाराशे अधिक तीन तीनशे किती येणार? पंधराशे. म्हणजेच त्याची खरेदी किंमत किती आली? पंधराशे आली. विशालचे वय तीस वर्षे, किरण त्याच्या वयाच्या वीस टक्के अधिक आहे. तर आपल्याला किरणचं वय काढायचं. सर्वप्रथम विशालचे वय किती आहे? तीस वर्षे आहे. याचा आपल्याला किती काढायचा आहे? वीस टक्के काढायचं आहे. वीस छेद काय येणार? शंभर येणार. शून्य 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 कॅन्सल, शिल्लक काय राहिलं? तीन गुणिले दोन, तीन दोन किती आलं? सहा आलं. म्हणजेच तीसचे वीस टक्के किती आलं? सहा आले. आता विशालपेक्षा किरण अधिक आहे म्हणजे किरण मोठा आहे, म्हणजे काय येणार? जर अधिक असेल तर आपण विशालच्या वयात म्हणजे तीस मध्ये किरणचे वय सहा वर्षे मिळवले, किती होणार? छत्तीस होणार. म्हणजे किरणचं वय किती आलं? छत्तीस आलं. विशालचं वय तीस वर्ष आहे, त्याचं वीस टक्के काढलं, किती आलं? सहा आलं. हे सहा वय काय आहे? तर किरणचं वय विशालपेक्षा जास्त आहे, सहा वर्षे जास्त आहे. तर हे वय आपण विशालच्या वयामध्ये मिळवलं, किती येणार? तीस अधिक सहा किती आलं? छत्तीस आलं. म्हणजेच किरणचं वय किती आलं? छत्तीस वर्ष आलं. साठ विद्यार्थ्यांपैकी पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण, नापास किती? पंच्याहत्तर टक्के उत्तीर्ण आहेत, तर नापास झालेले आपल्याला काढायचे आहेत. एकूण विद्यार्थी आहेत साठ, यातील पंच्याहत्तर टक्के उत्तीर्ण झाले म्हणजे किती झालं? पंच्याहत्तर छेद शंभर. हे कोण आहेत? उत्तीर्ण विद्यार्थी आहेत. उत्तीर्ण विद्यार्थी आहेत. किती येणार मग? शून्य शून्य कॅन्सल, पाच दोन्ही दहा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, बे एक बे, बे त्रिक सहा, शिल्लक किती राहिलं? तीन गुणिले पंधरा, पंधरा त्रिक किती येणार? पंचेचाळीस. म्हणजेच उत्तीर्ण विद्यार्थी किती आहेत? पंचेचाळीस. आता आपल्याला काढायचे आहेत नापास विद्यार्थी. नापास कसं काढणार आपण?
नापास विद्यार्थी कसं काढणार? एकूण विद्यार्थी वजा उत्तीर्ण विद्यार्थी. एकूण विद्यार्थी किती आहेत? साठ आहेत. त्यामधून उत्तीर्ण वजा झाले पंचेचाळीस गेले, शिल्लक किती राहिले? पंधरा विद्यार्थी नापास झाले. याला दुसरी पद्धत काय? एकूण विद्यार्थी साठ आहेत, त्यातील पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, म्हणजे नापास झाले विद्यार्थी किती असणार आहेत? पंचवीस टक्के असणार आहेत. जर पंचवीस आपण काढलं, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर, म्हणजे साठ भागिले चार किती येणार? पंधरा येणार. सेम उत्तर आलं का बघा. अशा प्रकारे देखील करू शकता किंवा या प्रकारे देखील करू शकता. पुढचा प्रश्न, एका संख्येचा वीस टक्के बरोबर ऐंशी, तर ती संख्या आपल्याला काढायची आहे. समजा ती संख्या आपण एक्स मानू. या संख्येचा वीस टक्के म्हणजे वीस छेद शंभर बरोबर किती सांगितलं त्यांनी? ऐंशी सांगितलं आहे. तर ती संख्या म्हणजे हा एक्स आपल्याला काढायचा आहे. एका संख्येचा वीस टक्के किती सांगितलं? ऐंशी सांगितलं आहे. तर ती संख्या काढायची आपल्याला. सोडवायचं, वीस एके वीस, वीस चौक ऐंशी, मग एक्स बरोबर काय येणार? चार गुणिले शंभर, कारण चार शंभर हा छेदात होता, इकडे जाऊन अंशात गुणाकार करणार, म्हणजे एक्स बरोबर किती आलं? चारशे आलं. म्हणजेच ती संख्या किती आली? मूळ संख्या किती आली? चारशे आली. शेवटचा प्रश्न, दहा टक्के वाढ आणि वीस टक्के सूट दिल्यास अंतिम किंमत किती ठरेल? पहिला ते दहा टक्के वाढ देणार, नंतर वीस टक्के सूट देणार, तर अंतिम टक्के किती, अंतिम किंमत किती टक्के असणार आहे? समजा ती संख्या प्रथम आपण शंभर मानू, यामध्ये दहा टक्के वाढ झाली म्हणजे काय होणार? शंभरचं दहा टक्के किती आलं? तर दहा आलं. यात वाढ झाल्या त्यामुळे किती होणार? शंभर अधिक दहा बरोबर एकशे दहा झाली, म्हणजे ती संख्या झाली एकशे दहा. आता यावर आपण वीस टक्के सूट देणार, म्हणजे एकशे दहाचं वीस टक्के काढावं लागतील. वीस छेद शंभर किती येणार? शून्य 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 कॅन्सल, राहिले किती? अकरा गुणिले दोन बरोबर बावीस, म्हणजेच एकशे दहाचं वीस टक्के किती आलं? बावीस आलं. सूट दिल्या म्हणजे यातून एकशे दहा मधून बावीस कमी होणार, एकशे दहा वजा बावीस किती आलं शिल्लक राहिलं? अठ्ठ्याऐंशी शिल्लक राहिलं. ठीक आहे, तर अंतिम किती टक्के आहे? सुरुवातीला किंमत होती शंभर, आता किंमत झाली अठ्ठ्याऐंशी, म्हणजे किती कमी झालं? शंभर वजा अठ्ठ्याऐंशी बरोबर किती कमी झालं? बारा कमी झालं, म्हणजे किती टक्के फरक पडला? वजा बारा टक्के, म्हणजे त्याला एकूण बारा टक्क्याचा तोटा झाला. ठीक आहे, तर प्रथम दहा टक्के वाढ आणि नंतर वीस टक्के सूट दिल्यास शेवट किती टक्के राहिलं? तर वीस बारा टक्क्याचा तोटा झाला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आणखी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.